चल बरं सात तारखेला दामनवणे गावामध्ये वर्षा वासुदेव जोशी वयोवर्ष पासष्ट यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता त्यामध्ये पोलीस तपासामध्ये असं कळालं आम्हाला की त्यांचा खून केला के गेलेला आहे त्या अनुषंगाने रत्नागिरी पोलीस दलाने सूत्र हलवली आमची ॲडिशनल एस पी आमची एस डी पी ओ इथले एची गुन्ह्य पी आय एमची टीम तसेच एल सी बीची टीम सगळ्यांनी तपा, तपास तपास कर करत असताना असं निष्पन्न झालेलं आहे की जयेश भालचंद्र गोंधळीकर या इस्माने त्यांचा निर्गुण खून केलेला आहे हा खून त्यांनी सहा तारखेच्या आणि सात तारखेच्या मध्ये केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्याचे दोन्ही हात आणि पाय बांधलेले होते त्यानंतर पाय त्यांनी पायाला जे बांधलेलं होतं ते त्यांनी तोडलेलं होतं जाताना त्यांच्या हात पाय बांधून त्यांनी त्या ते दरम्यान त्यांच्या घरामध्ये असलेले सर्व सामान उचकटले त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास त्यांच्या घरातील असलेली कॅश आणि सोन्याचे त्यांचे दागिने तसेच चेन या वस्तू त्यांनी चोरून नेण्याच्या इराद्याने त्यांनी त्यांचा निर्घून खून केलेला होता अशी एकंदर माहिती आमच्या तपासात निष्पन्न झालेली आहे कॅश आणि सोनं एक्झॅक्ट आकडा त्यांचा साधारणतः आरोपीच्या सांगण्यानुसार त्यांनी सत्तावीस हजार कॅश याच्यामध्ये घेऊन गेला होता तसेच चार सोन्याच्या बांगड्या चेन आणि एक पोत अशा प्रकारचा त्यांनी ऐवज त्याच्या घरातून घेऊन गेलेला होता खून नेमका कशा प्रकारे खून नेमका कशा प्रकारे केला खून त्यांनी त्याचा तोंड दाबून त्यांचे जे कपडे होते ते त्यांच्या मध्ये घातले होते आणि त्या त्याच्यानंतर त्यांना दाबून त्यांनी खून केले आरोपी एकच आहे की अधिक आहेत अजून याच्यामध्ये अजून एक आरोपी निष्पन्न होत आहे त्याबद्दल आम्ही आता सध्या माहिती देऊ शकत नाही पण एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे दुसरा आरोपीबद्दल दुसरा आरोपी साताऱ्याचा समजत आहे त्याबद्दल आमचा तपास चालू आहे लवकरच माहिती समोर येईल पुरुष आहे आणि आरोपी आणि मुंबई एकाच गावचे नातेसंबंध आहे की कसं ते ओळखीचे होते आणि याच्यामध्ये आरोपी जो आहे एक मुख्य जयेश गोंधळकर हा ट्रॅव्हल एजंट होता अशी माहिती आमच्यासमोर आलेली आहे आणि याच्यातूनच ज्या महिला जिथं झालेल्या वर्षा जोशी आणि हे एकमेकाचे ओळखीचे होते ते फिरायला जायचे ट्रॅव्हलिंग टुरिझमसाठी जात होते तेव्हा जयेश गोंधळकर त्यांना यामध्ये मदत करत होता असं म्हणत आहे तिच्यावर बलात्कारचा प्रयत्न झाला होता नाही सध्या तरी ती माहिती आम्हाला आमच्यासमोर आलेली नाही आहे मेडिकल मेडिकल रिपोर्ट नस आपण कॅमेरे बंद होते कसे आम्हाला आढळून आल्या होत्या त्याच्यानुसार घेतलं सीसीटीव्ही फुटेजही काही आमच्या ताब्यात आले होते तर सीसीटीव्ही फुटेज नुसारही आम्हाला ते जवळपास थोडीफार माहिती झाली होती आरोपी कोणत्या दिशेला गेले रस्त्यावरील बाकी सीसीटीव्ही तपासल्या असतात आरोपींना ताब्यात घेतले असता त्यांना इंटरोगेट केले असता बरीचशी माहिती माहितीचा उलगडायचा झालेला आहे कोणत्या ठिकाणावर ताब्यात घेतला आणि कधी घेतलं ते आम्ही आपल्याला कळवतो कुठून घेतला कुठून ताब्यात घेतला कोणातून घेतलं आरोपी बद्दल आम्हाला माहिती झालेली होती तर त्याला आमच्या लोकांनी त्याला ताब्यात घेतलं तुम्हाला कळल्यानंतर दोन तासांनी आरोपीला पकडलं होतं अशी माहिती समजते आरोपीची माहिती झालेली होती जवळपास पण पूर्ण आपल्याला माहिती मिळाल्यानंतरच आम्ही त्याच्या फायनल स्टेज पर्यंत पोहोचणार होतो त्याच्याकडे त्यांनी चोरून होता तो, <coughs> तो, तो तुमच्याकडे जमा त्यांनी जमा केला कसं के uh, काही गोष्टी आमच्या जे जसं रिकव्हरीमध्ये त्यांनी ते आर्टिस्करचे त्यांच्या आणि डी व्ही आर त्या सी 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 टी व्ही फुटेज जे त्यांच्या घरात होते ते त्यांनी ते काढून घेऊन गेले होते त्याचा आम्ही पंचनामा करून ते सीज केलेला पैसे आणि सोनं काही काही गोष्टी आमच्या ताब्यात घ्यायच्या सर चोरीची त्या सी सी टी व्हीमध्ये ते आलेले होते आणि त्यांना अशी भीती होती की त्या सी सी टी व्ही फुटेज त्या ह्याच्यात आहेत हार्ड डिस्कमध्ये आणि डी व्ही आरमध्ये त्यांनी ते इमिडिएटली ते त्याच्यात डिलीट न करता त्यांना असं सोपं वाटलं की ते घेऊन जावं आणि त्याला नष्ट करावं त्यांनी ते नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता बंदी गोष्ट त्यांनी जिथे ठेवलेली होती तिथून आम्ही ती ताब्यात घेतली पैसे कदाचित त्याच्याकडे असतील पण सोनं त्याने कुठल्या सोनाराला विकलं की स्वतःकडेच होतं त्याचा तपास आम्ही करत आहोत लवकरच त्याची तरी करू सर त्यांची ओळख होती म्हणताय तुम्ही पण नेमकं असं कोणतं का कारण घडलं की या पर्यंत म्हणजे कुणापर्यंत या प्रकार वर्षा जोशी ह्या रिटायर्ड शिक्षिका होत्या जी माहिती आम्हाला मिळालेली आहे आणि जयेश गोंधळेकर यांना असं वाटलं होतं की त्यांच्याकडे खूप सारा पैसा असेल त्यामुळं त्यांनी हे पाऊल उचललं रुटीनचा <laughs>